काय केलं? मेघराजाला आदेश केला. माझ्या बाबांनी मेघराजाला आदेश केला आणि महाराज मेघराजाला आदेश केला तर महाराज वीज चमकली, काड काड अशी वीज चमकली आणि ती वीज महाराज विहिरीत पडली. त्या विहिरीच्या मालकाच्या घरावरती पडली, गोट्यावरती पडली, मला सर्व सत्यनाश झाला. हे कशासाठी सांगितलं? कुणीही बाळूमामाच्या मेंढी माऊलीला नावं ठेवायची नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
बाळूमामाच्या सेवे सेवेकरता घेतलेला अभंग तुकोबारायांचा आहे, चार चरणाचा आहे. महाराज या अभंगातून म्हणतात, सिद्धी नाही आस त्याचा पांडुरंग दास, असे भक्ताचे घरी गामे न सांगता करी. महाराज म्हणतात, ज्याच्या चित्तामध्ये तीळ मात्र स्वार्थ नाही ना, त्याचा पांडुरंग परमात्मा दास होत असतो. ज्याच्या चित्तामध्ये तीळ मात्र स्वार्थ नाही त्याचा पांडुरंग परमात्मा दास होतो. महाराज बाळूमामा सर्वात जास्त भक्त कोणाचे होते ते महाराज पांडुरंग परमात्म्याचे भक्त होते बाळूमामा. आता महाराज कुणाच्या चित्तामध्ये तीळ मात्र स्वार्थ नाही, एक सुंदर असा दृष्टांत सांगतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.